नमस्कार, मी हुमा सय्यद, My TV Marathi चोवीस तास मध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहूया.
प्रहार अपंग क्रांती संस्थेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन. शेवगाव येथील तहसीलदार साहेब प्रशांत सांगळे यांच्या विरोधात बहुजन मुक्ती संघटनेनं केलेल्या आरोपाच्या विरोधात प्रहार दिव्यांग क्रांती संघटना महिला जिल्हा उपाध्यक्ष प्रहार दिव्यांग क्रांती संघटना महिला जिल्हाध्यक्षा कार्यकारिणी सदस्या कुमारी लक्ष्मी तात्यासाहेब देशमुख यांच्याकडून निषेध करण्यात आलाय. निवेदनात म्हटलंय की बहुजन मुक्ती संघटनेने जो तहसीलदार साहेबराव यांच्यावर आरोप केलाय त्यांच्याविषयी आम्ही सहमत नाही. तो आरोप पूर्णपणे चुकीचा आहे. आम्ही लोकसभा निवडणुकीच्या काळात त्यांची कामं करण्याची पद्धत पाहिली आहे. त्यांनी सर्व कामकाज जबाबदारीनं पार पाडलंय. आम्ही जेव्हा जेव्हा त्यांच्याकडे विधवा महिला, दिव्यांग, परित्यक्ता आणि इतर गरजूंची कामं घेऊन आलो तेव्हा तेव्हा त्यांनी ती कामं पूर्ण करून दिली आहेत. त्याविषयी नामदार बच्चूभाऊ कडू आणि त्यांची संघटनेकडून कौतुक करण्यात येत आहे. माननीय प्रशांत सांगळे साहेबांनी नेहमी चांगल्या कामांसोबत खोट्यांचा थारा लागू दिला नाही, म्हणून त्यांना चुकीचं ठरवलं जातंय असं निवेदनात म्हटलंय. त्याचबरोबर निवेदनात शेवटी असं म्हटलंय की माननीय तहसीलदार साहेबांनी जर बदली झाली माननीय तहसीलदार साहेबांची जर बदली झाली तर प्रहार संघटनेकडून माननीय तहसीलदार साहेबांची जर बदली झाली तर प्रहार संघटनेकडून कलेक्टर ऑफिस समोर डोकेफोड आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी प्रहार दिव्यांग क्रांती संघटना महिला जिल्हाध्यक्ष आणि राज्य कार्यकारिणी सदस्य कुमारी लक्ष्मी देशमुख, श्री लक्ष्मणराव साहेब अभंग, प्रहार शेवगाव तालुका अध्यक्ष तसेच बाबमिया कट तसेच बाबामिया हसन सय्यद प्रहार शेवगाव तालुका कार्याध्यक्ष, त्याचबरोबर दादासाहेब कणसे प्रहार शेवगाव संघटक हे उपस्थित होते.
नमस्ते, जय प्रहार. भारत मातेला शतशः वंदन करते आणि दिव्यांग हृदय सम्राट नामदार बच्चू कडू साहेबाच्या कार्याला शतशः सगळ्या दिव्यांगाच्या वतीने वंदन करते. आज आम्ही ह्या मुद्द्यावर निवेदन दिलेलं आहे. पत्रकार बंधूंना पण मी कळकळीची विनंती करते का चांगलं आणि वाईट घटनेचा चौथा आधारस्तंभ असल्यामुळे तुम्ही जनतेच्या मनातलं दुःख आणि आनंद दोन्ही जनतेपर्यंत पोहोचता. तर आज मा मी आम शेवगाव तालुक्यातून इथपर्यंत अहमदनगर जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसपर्यंत आलेले. मी राज्य कार्यकारिणी तथा महिला जिल्हा अध्यक्ष, प्रहार दिव्यांग क्रांती संस्था. आमच्या शेवगावला दोन वर्षा दोन किंवा काय म्हणजे मी कन्फर्म डेट सांगू शकत नाही, आदरणीय प्रशांत सांगडे साहेब तहसील तहसीलदारपदी नियुक्त झालेले आहेत. आजपासून तेव्हापासून नोंद झाली असेल तर प्रहारचं एकही आंदोलन तहसील कार्यालयात नाही. कारण जेव्हा पण आम्ही निवेदन किंवा काही तक्रार घेऊन जातो किंवा कॉल करतो तेव्हा साहेब आमचं तिथले तिथं समाधान आणि निरसन करतात. म्हणजे असं जाणता एखादा अधिकारी, कर्तव्यदक्ष अधिकारी जर एखाद्या तालुक्याला एखाद्या जिल्ह्याला लाभला तर जनतेला आक्रोश करायची गरज नाहीये सर. म्हणून मला असं वाटतं का जे चुकीचे कामं होते त्याच्या त्याच्यावर साहेबांनी निर्बंध बसवलाय आणि त्या कारणास्तव जर कुणी त्यांच्या विरोधात जात असेल तर आमचं एक वाक्य आहे, जो चांगलं काम करील त्याचा सत्कार केला जाईल, जे चुकीचं केलं जाईल त्याच्या विरोधात आम्ही आंदोलन हे छेडतो. हे आमच्या नामदार साहेबाचे तत्व आणि वैशिष्ट्य आहे आणि हे प्रहारची एक ओळख आहे. याप्रमाणे आज मी आजच्या तारखेला कलेक्टर ऑफिस समोर निवेदन दिलेलं आहे. जर तुम्ही शहानिशा न करता जर सांगडे साहेबांची काही कारणास्तव बदली केली तर प्रहार दिव्यांग क्रांती संस्थेच्या मार्फत नामदार बच्चू कडूंच्या मार्गदर्शनामार्फत भूतो ना भविष्य असं पायऱ्यावर डोके फोड आम्ही सूचना न देता आंदोलन करणार. आम्ही दिव्यांग आहोत पण प्रामाणिक आणि इमानदार आहोत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, चांगल्याला साथ द्या ही विनंती आहे. तालुक्याचा आणि गोरगरिबाचा विकास होईल. आणि दुसरं एक आज मला पत्रकार साहेबाला विशेष करून सांगायचंय म्हणजे ते की नऊ ऑगस्ट संभाजीनगर येथे दिव्यांग आक्रोश मोर्चा आहे. त्यात आमच्या अठरा मागण्या आहेत. सगळ्या अहमदनगर जिल्ह्याच्या शेतकरी, विधवा, परित्यक्त्या आणि दिव्यांग बांधव आणि भगिनींना मी महिला अध्यक्ष आणि प्रहार प्रहारची सैनिक म्हणून कळकळीची विनंती करत आहे का तुम्ही लाखोच्या संख्येने सहभागी व्हा. आज आजची म्हणजे अभिनय तो कमी नाही, ही लढाई आपल्या सगळ्यांच्या हितासाठी आहे आणि त्यात तुम्ही सहभागी व्हावं आणि ह्या संघर्षात तुम्ही साथ द्यावी ही कळकळीची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.